बघा ना किती सुरेख करंज्या झाल्यात. ही करंजी करताना आपण ना मैदा वापरलाय ना साखर वापरली आहे, संपूर्णपणे रव्याच्या आणि गुळाच्या करंज्या आहेत. आणि असं प्रमाण सांगितलंय की सारणही उरणार नाही, कणिकही उरणार नाही, सगळं एकमेकांना पूरक होईल इतकं उत्तम प्रमाण आहे. माझी रेसिपी शेअर करते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. नमस्कार, कसे आहात सगळेजण? सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या Sarita's kitchen food and blogs या नवीन चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत दिवाळी स्पेशल करंजी, ती सुद्धा साखर किंवा मैदा न वापरता आपण संपूर्णपणे रवा वापरतोय आणि गूळ वापरून करणार आहोत. थंडीमध्ये सगळ्यात पौष्टिक पदार्थ कुठला असेल ना तर ही करंजी, जी तिळापासून केली जाते, जी आमच्या घरामध्ये सगळ्यांना खूप जास्त आवडते. त्यामुळं दिवाळीमध्ये ही आमच्याकडे होतेच. एक वेळ साखरेच्या करंज्या होत नाहीत पण याच्या होतातच. तर हा आपला नवीन चॅनल आहे, सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. इथं मी घरामध्ये जे काही पदार्थ तयार करते ते तुमच्यासोबत शेअर करत असते. आठवड्यातून 2 व्हिडिओज येतात, तर तुम्हाला बघायचं असेल तर सबस्क्राईब करू शकता. आज आपण करूयात संपूर्णपणे रवा वापरून, साखर न वापरता, मैदा न वापरता तिळाची करंजी. पहिल्यांदा वरची पारी करून घेऊयात, त्यासाठीचं साहित्य बघू. तर इथं मी 1 वाटी बारीक रवा घेतला, एकदम बारीक 0 नंबरचा रवा घ्यायचा. 1 वाटी बारीक रवा, त्यासाठी 2 चमचे बेसन, 2 चमचे तूप लागेल आणि चवीप्रमाणे मीठ. तर ताट घेतलंय, ताटात घेऊया बारीक रवा, यातच बेसन घालू, मीठ घालूया, याला मिसळायचं. बेसनातल्या काही गुठळ्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या. तर यात बेसन घातलं, ते मिसळलं. बेसन घालण्याचं कारण म्हणजे बरेच जण म्हणतात ना तिळाची करंजी मऊ पडते, अशी करा मऊ पडणार नाही, थोडं बेसन घालायचं. सगळं मिसळलंय, तूप घेतलंय, त्याला कडकडीत तापवायचं. तूप मस्त कडकडीत तापलंय, रव्यावर घालूया. याला सुरुवातीला चमच्याने मिसळू. आता हे हाताला सोसवेल असं झालं की हाताने रव्याला चांगलं तूप चोळून लावायचं, म्हणजे कोणताही पदार्थ एकसारखा सगळीकडनं एकसारख्या रंगावर तळला जातो. हाताने चोळून लावायचं आणि घट्ट मळून घ्यायचं. तूप व्यवस्थित लागलेलं आहे, थोडं थोडं पाणी घालू आणि याला घट्ट मळू. घट्ट म्हणजे अगदी एकदम घट्ट मळण्याची गरज नाही आहे, असं थोडं सरसरीत ठेवलं तरी चालतं, कारण रवा आहे, पाणी ओढून घेतो. आणि समजा तुम्ही 1 वाटी रवा घेतला असेल ना तर त्यासाठी तुम्हाला त्याच्या अर्ध्या पटीने म्हणजे अर्धी वाटी किंवा त्यापेक्षाही थोडंच कमीच पाणी लागतं. इथं बरोबर अर्धी वाटी पाणी लागलं आणि आपला रवा भिजवला गेलाय. तर हे बघा, आपण याला मळून घेतलंय, तुम्ही बघाल तर बऱ्यापैकी सरसरीत ठेवलंय, खूप घट्ट केलं नाही. आता याच्यावर झाकून याला कमीत कमी अर्धा तास भिजू द्यायचं, जास्तीत जास्त 2 ते 3 तास भिजून दिलं तरी चालतं, कारण रवा आहे, जितका चांगला भिजेल तितका चांगला. आता हे भिजतंय तोपर्यंत आपण करंजीचं सारण करूया. बरं, आता करायचंय सारण, त्यासाठी एकदम साधं सोपं साहित्य या सांगते. तिळाची करंजी आहे त्यामुळे घेतलेत 1 वाटी तीळ, अर्धी ते पाऊण वाटी सुक्या खोबऱ्याचा किस आणि 1 वाटी चिरलेला गूळ. आता करायचं आहे सारण, त्यासाठी जाडतळाची कढई, गरम करायला ठेवायची. कढई जाड तळाची घ्या, म्हणजे मग व्यवस्थित पदार्थ भाजला जातो आणि तीळ खमंग लागतात. कढई गरम झाली, यामध्ये जातील तीळ. आता हे मंद आचेवर छान फुलेपर्यंत चटचटेपर्यंत भाजायचे. तसं तर कोणत्याही पदार्थाला गावरान तीळच वापरायचे, जे पॉलिश नसतात ना ते तीळ वापरायचे, त्याने खरी चव येते. तुम्ही इतर पदार्थाला एक वेळ ते पॉलिश तीळ वापरू शकता, पण करंजीला हे असे खमंग गावरान पॉलिश नसलेले तीळच वापरायचे, ते खूप भारी लागतात. ते पॉलिश तीळ असतात ना, असे वाटतात फुसकेच आहेत, त्याच्यात काहीच नाहीये. खरं सत्व तर या गावरान तिळामध्ये खरी चव याच्यात येते. त्यामुळे मिळाले शक्य झाले तर हे तीळ जरूर घ्या. आता बघा तीळ कसे मस्त टम्म फुगलेले आहेत, असे छान चटचट उडून फुललेले आहेत. गॅस बंद करू आणि याला ताटात काढून पूर्ण गार करू. आता भाजूया सुकं खोबरं. खोबरं ही मंद आचेवर छान खरपूस भाजायचं. खोबरं भाजताना फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, मंद आचेवर भाजायचं, चांगलं कुरकुरीत भाजायचं, म्हणजे करंजी जास्त दिवस टिकते. तुम्ही जर खोबरं नीट भाजलं नाही तर लवकर लवकर वास येऊ शकतो. हे बघा खोबरं मस्त भाजलं गेलंय, एकसारख्या रंगावर दिसतंय. यालाही ताटात काढूया. आता भाजलेले तीळ खोबरं दोन्ही पण चांगलं गार झालंय, याला मिक्सरच्या भांड्यात काढूया. आता हे आताच मी साखर वाटली होती लाडूसाठी, त्याचंच भांड आहे तसंच वापरतेय. याला ना खूप बारीक करायचं नाही, फक्त पल्स मोडवर एक वेळा किंवा फार फार तर 2 वेळा अर्धा अर्धा सेकंड फिरवायचं. जास्त फिरवलं तर तीळ आहेत तेल सुटू शकतं. बस इतक्यांदाच फिरवायचं. आता यामध्ये गूळ घालायचा. गूळ आधी असा थोडासा याच्यात मिसळून घ्यायचा आहे. पुन्हा आता गूळ घातला, पुन्हा याचं झाकण लावू आणि याला परत एकदा अगदी तसंच फक्त गूळ आणि तीळ व्यवस्थित मिसळतील एवढंच फिरवायचं. बस एवढंच. एकदा चेक करूया. तर हे बघा गूळ थोडासा मिसळलाय, त्याला एकदा खालीवर करू आणि पुन्हा थोडंसं फिरवून घेऊ. तर मिसळलं हे. तर हे बघा हे तयार झालंय, याला काढूया. खोबरं मात्र आपल्याला हाताने चुरायचं आहे, मिक्सरला फिरवायचं नाही. गार झालं की चुरलं जातं खोबरं व्यवस्थित. खोबरं घेतलं चुरून, यामध्ये मिसळू. यामध्ये घालू थोडीशी वेलची पावडर आणि याला मिक्स करूया. तर सगळे जिन्नस आपण छान भाजायचे, गार होऊन द्यायचे. मिक्सरमध्ये जसं सांगितलं तसं फिरवा. खोबरं फिरवू नका मिक्सरला, एकदम बारीक झालं की चांगलं लागत नाही. थोडं थोडं असं किसलेलं असं जाड जाड असलं की छान लागतं. याला मिक्स करून ठेवायचं. आता अगदी गरज नाही की तिळाची करंजी करायची त्याच दिवशी हे सारण करायचंय. तुम्ही एक 15 दिवस आधी करून ठेवलं तरीही चालतं, काही सुद्धा होत नाही. एकदा हे सारण करून ठेवलं, कोरड्या डब्यामध्ये भरून ठेवलं की महिनाभर टिकतं. पाहिजे तेव्हा करंजी करायला घेऊ शकता.
तर मस्त याला मिसळलंय, खूप दाबून दाबून मिसळू नका, असं छान कोरडं कोरडं पाहिजे म्हणजे नीट भरता येतं. सारण तयार झालंय, रव्याकडे बघूया. तर मी म्हणलं होतं लगेच करंजी करायला घेऊ, सारण झाला झाला, पण काही काम आलं त्यामुळं रवा अजून भिजायला तसाच ठेवून दिला, कारण रवा जितका चांगला भिजेल तितकी करंजी छान होते. तर रवा आता छान भिजलाय, बघूया. तर हे बघ, रवा एकदम मस्त भिजलेला आहे. वाटतोय का हा रवा आहे? इतका मऊ मऊ झालाय, अगदी सुरेख झालाय. आता आपल्याला याला चांगलं मळून घ्यायचंय किंवा हा अजून छान असा मऊ व्हावा, व्यवस्थित लाटता यावा म्हणून काय करायचं, बत्ता घेतलाय त्याने याला चांगलं ठेचून घ्यायचं. तर हे खूप छान भिजलंय म्हणून मी बत्त्याने आपलं 2 मिनटं ठेचून घेणार आहे, त्याची पण गरज पडणार नाही. पण तुम्ही समजा अर्धाच तास भिजवला आणि तुम्हाला ठेचायला जमतच नाहीये तर सरळ एक करू शकता तुम्ही, मिक्सरचं भांडं घ्यायचं, हे जे मिश्रण आहे तसे छोटे छोटे तुकडे करून थोडंसंच मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घालायचं, थोडंसं फिरवायचं, 2 ते 3 वेळा काढून घ्यायचं, तसं केलं तरी चालेल. आता हे छान भिजलंय ऑलरेडी म्हणून मी मिक्सरला फिरवणार नाही. त्याला मी 2 मिनटं चांगलं ठेचून घेतलं, याला एकसारखं करूया. आपलं हे पीठ मळून झालंय, याचे 2 समान भाग करायचे किंवा जेवढे होतील तेवढे भाग करायचे या प्रकारे. आता करंजी भरायला घ्यायची आहे, तुम्ही डायरेक्ट अशी करंजी सुद्धा करू शकता, छोटे छोटे गोळे करा, पाऱ्या लाटा, भरा आणि करा. पण इथं आपण साटा वापरतोय, तर साटा कसा करायचा, इथं मी 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलंय, आपला छोटा चमचा असतो ना पोहे खायचा, त्याने यामध्ये मावेल एवढं तूप घालायचं. तूप पातळ केलेलं असलं पाहिजे बरं का. याला मिक्स करूया, चांगलं फेटून घ्यायचं हे. हे बघा आपला साटा तयार झाला. 2 चमचे पिठी होती, त्याला 1 ते 1.5 चमचा तूप लागलं. साटा तयार झाला, पाऱ्या करूया, करंजा भरून तळूया. आता आपण याला तेल, तूप, पीठ काही लावायचं नाही, असं मस्त पातळ लाटून घ्यायचं. आता इथं काही आपल्याला एकदम अशी लेअरची वगैरे करंजी करायची नाही, आपण फक्त साटा लावलेली करतोय. साटा लावण्याचं कारण करंजी जास्त खुसखुशीत व्हावी, कडक होऊ नये म्हणून, त्यामुळं मी काही लेअर करणार नाही. एका पोळीला लाटा लावायचा, रोल करायचा, त्याच्या पाऱ्या कापायच्या आणि करंजी करायची. म्हणजे करंजी साधीच असणार, प्लेन सिंपल, बिना लेअरची, पण खुसखुशीत राहणार. आणि हे घ्या, याला आपण घेतलं लाटून, बरीच पातळ पोळी आहे, याला लावूयात साटा. खूप साटा लावायचा नाही, 1 चमचा भरून साटा किंवा अगदी अर्धा टीस्पून साटा घेतला, तो कडेपासून सगळ्या पोळीला एकसारखा असा पसरून घ्यायचा, एकदम पातळ पातळ, जस्ट पुसायचा. तर कडेपर्यंत साटा लावून घेतला, याला दुमडून घ्यायचं. दुमडायचं कसं, हे बघा असं एकदम असं मध्ये पोकळ जागा ठेवायची नाही, हवा ठेवायची नाही. रोल केला की थोडा थोडा असा चिकटवायचा रोल करायचा, चिकटवायचं, रोल करायचं या प्रकारे. सगळा रोल केला की याला असं थोडंसं पोळपाटावरच फिरवायचं, म्हणजे हा एकसारखा होतो आणि पाऱ्या पण एकसारख्या होतात या प्रकारे. आता याला कापून घेऊ. एकसारखे आकाराचे गोळे करायचे म्हणजे करंजी पण एकसारख्या होतात. तर सगळ्या पाऱ्या आपण करून घेतल्या, करंज्या करूया. आता ह्या पाऱ्या झाकून ठेवायच्या, ज्याला आपल्याला लागणार नाहीत. आता इकडे बघा, इथं मी आपलं काही प्लेनच होणार आहे, तरी पण ही बाजू वर ठेवून लाटून घेते. तुम्ही कसंही लाटू शकता. आता करंजीची पारी आहे ना, एकदम जाड पण ठेवायची नाही, नाहीतर करंजी ना अशी मऊ पडायची शक्यता असते, घशामध्ये असं नाही का चिवट होण्याची शक्यता असते, किंवा खूप पण पातळ लाटायची नाही. आपली नेहमीची चपाती असते ना त्यापेक्षा थोडी पातळ लाटायची. हे बघा, पारी मी इतपत पातळ ठेवलेली आहे. हे बघा, पारी लाटून घेतली. आता ही बाजू लेअर असलेली आपल्याला बाहेर करायची आहे. इथं मी साचा घेतलाय, साच्यावर आपल्याला ही पारी ठेवायची. कडेला थोडंसं पाणी लावून घेऊया किंवा दुधाचं बोट फिरवायचं. रवा आहे ना, म्हणजे व्यवस्थित चिकटावं म्हणून. तर यामध्ये भरूया सारण. माव्याला एवढं सारण घालायचं, भरपूर सारण घालायचं बरं का. जवळपास 3 चमचे भरून मी सारण घातलं. सारण असं दाबून घ्यायचं आतमध्ये आणि बंद करायचं. तुम्हाला वाटलं की इथं सुद्धा सारण आपण भरपूर घालू शकतो, तर वरून पण सारण घालायचं आणि याला दाबून घ्यायचं. आता याला काढून घेऊया. आणि हे बघा, भरपूर सारण असलेली आपली करंजी तयार आहे. काढून घेऊया. तर एक करंजी करून घेतली. आपण साचा वापरतो ना, साच्याचा फायदा काय माहिती का, सगळ्या करंज्या एकसारख्या होतातच. शिवाय साचा वापरला ना भरपूर सारण मावतं बरं का. आणि बरेच जण तुम्ही म्हणता ना की ताई करंजी आम्ही करतो त्यावेळी ती अशी खुळखुळ खेळते. तुम्ही सारण अगदी एवढंसं घातलं ना, करंजीत हवा भरपूर भरली जाते तळल्यावर आणि मग जागा खूप राहते आणि ती त्या हवेच्या त्या मोकळ्या पोकळीमध्ये फिरत राहतं ते सारण. म्हणून सारण गच्च भरायचं, ती बाहेरची हवा आहे ना ती सगळी काढायची. जरी तुम्ही हाताने करताय ना, सारण एका साईडला ठेवायचं, त्याला बंद करायचं, आतमधली सगळी हवा बाहेर काढून टाकायची आणि कापून घ्यायची करंजी चिकटवल्यानंतर. म्हणजे सारणाला फार अशी फिरायला जागा मिळणार नाही आणि ते खेळणार नाही. साच्यामध्ये करताय तर आत्ता सांगितलं त्या पद्धतीने करा, अजिबात सारण इकडं तिकडं फिरणार नाही. आता सगळ्या करंज्या मी अशाच करून घेते पटापट. सगळ्या करंज्या करून झाल्यात. हे बघा, साच्यात केल्या त्यामुळे छान एकसारख्या झालेल्या आहेत. भरपूर सारण घातलेलं आहे. आपण जेवढं प्रमाण घेतलं होतं ना, सारणही बरोबर झालं आणि आपण जो रवा भिजवला होता तो सगळा सारणाला पुरला. सारणही शिल्लक नाही, रवाही शिल्लक नाही. आणि आपण जे घेतलं होतं तेवढ्या प्रमाणात 20 करंज्या तयार झाल्या. आणि ही एक छोटीशी झाली आहे, तिला मी मुरड घातली म्हणजे पुन्हा पीठ उरायला नको म्हणून. तर करंजी तयार झाली आहे, तळून घेऊया. तुम्ही जर जास्त प्रमाणात करताय तर करंजी ओल्या कपड्याने झाकून ठेवा. ओला कपडा कॉटनचा घट्ट पाण्यामध्ये पिळलेला असला पाहिजे, त्यावर झाकून ठेवा म्हणजे त्या सुकणार नाहीत. करंजी तळायला घेऊ.
करंजी तळण्यासाठी तेल हलकं गरम पाहिजे. तेल जर खूप कडकडीत तापलं असेल तर करंजी नीट तळली जाणार नाही. बघूया तेल कसं तापलंय. आता तेल तापायला ठेवलंय. छोटासा गोळा टाकला की हे बघा हलके बबल्स येतात आणि हळूवारपणे वर येतो. याचा अर्थ तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. याला हलकं गरम झालंय असं म्हणतात. करंजी तळायला सोडूया. कढईत मावतील एवढ्या करंज्या सोडायच्या. करंजी तळायला टाकली की गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आणि करंजी एका बाजूने थोडीशी तळून द्यायची. तुम्ही लगेच उलटायला घाई केली तर करंजी फुटू शकते. आणि या सारणाचं खासियत काय सांगू का, जरी चुकून तुमच्याकडनं करंजी फुटली तर सारण बाहेर येत नाही, कारण याच्यात गुळाचा वापर झाला ना, उष्णतेमुळे तो तिथेच थांबतो, बाहेर येत नाही. आता करंजी बघा एका बाजूने थोडी थोडी तळली गेली आहे. आता करंजी उलटून घेऊ, पण उलटताना इकडे झाऱ्या किंवा चमचा लावायचा नाही. करंजी कापली त्या बाजूला चमचा लावायचा आणि करंजी उलटायची या प्रकारे. करंजी उलटून घेतली. आता गॅस कमीच करायचा आणि मंद आचेवरच करंजी अशी छान तांबूस रंगावर तळून घ्यायची. हलका तांबूस रंग ठेवायचा. तुम्हाला करंजी मऊ पाहिजे तर थोडी पांढरट रंगावर तळा, पण खुटखुटीत करंजी पाहिजे तर तांबूस रंगावर तळा. मी थोडी खुटखुटीत करतेय. एक 3 ते 4 मिनिट लागतात एक बॅच तळायला. तळून घेऊया. तर करंजी मस्त तांबूस रंगावर तळून झाली आहे, काढून घेऊया. आता उरलेली करंजी अशीच तळायची आहे. फक्त लक्षात घ्या, तेलाचं तापमान खूप जास्त कडकडीत तेल असेल तर थोडंसं गॅस बंद करा आणि मग करंजी तळायला सोडा. आणि तुम्ही बघितलं एक करंजी थोडी फुटली होती, पण तरीसुद्धा सारण बाहेर आलं नाही, कारण गुळाची आहे म्हणून. सगळ्या करंज्या अशाच तळूया. तर बघा अगदी पटापट करंज्या तळून होतात. करंजी सगळ्यात सोपी स्टेप कुठली तर करंजी तळून घ्यायची, कारण ते काम मात्र अगदी पटापट होतं. आता या करंज्या तळायला मला साधारण एक 15-20 मिनिट लागतील आणि करंजी होईल सुद्धा. तर इथं आज आपण गुळाची आणि तिळाची करंजी केली, जिथं साखर आणि मैद्याचाही वापर केला नाही. मैद्याची करंजी एक वेळ थोडीशी अशी गिळगिळीत होऊ शकते, पण ही रव्याची आहे, अजिबात तशी होणार नाही. फक्त थोडंसं बेसन तुम्हाला घालायचं असेल पीठ मळताना तरी पण चालेल. इथं मी तुपाचं मोहन दिलं, तुम्हाला तेलाचं मोहन द्यायचं तर सेम प्रमाण वापरायचं. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. करंज्या संपूर्ण गार करून घेतल्या आणि मग डब्यामध्ये भरल्या तर महिनाभर टिकतात, खराब होत नाहीत. फक्त संपूर्ण गार करा आणि मगच डब्यामध्ये भरा. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत सर्वांना दिवाळीच्या खूप मनापासून शुभेच्छा.